वसई-विरारमध्ये होणार आगरी, कोळी व आदिवासी समाजासाठी स्वतंत्र भवन, भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी मांडली ठोस मागणी. वसई-विरार परिसरातील आगरी, कोळी आणि आदिवासी समाजाला स्वतंत्र ओळख मिळावी आणि सांस्कृतिक विकासाला चालना मिळावी यासाठी स्वतंत्र भवनाची मागणी जोर धरू लागली आहे. वसई-विरार दौऱ्यावर आलेल्या राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत आयोजित जनता दरबारात ही महत्त्वपूर्ण मागणी पुढे आली. या जनता दरबारात भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी आगरी, कोळी आणि आदिवासी या तीन समाजांसाठी स्वतंत्र भवन उभारण्यात यावे अशी ठोस मागणी पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे सादर केली. सुशांत पाटील यांनी सांगितले की, वसई-विरारमध्ये आगरी, कोळी आणि आदिवासी समाजाची लोकसंख्या लक्षणीय असून सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यक्रमांसाठी स्वतंत्र जागांची तीव्र गरज आहे. शासनाने तातडीने भूमिपुत्रांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घ्यावा. जनता दरबारात उपस्थित असलेल्या नागरिकांनीही या मागणीला पाठिंबा दर्शवला. वसई-विरार महानगरातील पारंपरिक समाजांना सांस्कृतिक बांधणी आणि सामाजिक बळ मिळण्यासाठी या भवनाची उभारणी अत्यंत महत्त्वाची असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले. या संदर्भात पालकमंत्री गणेश नाईक यांनी सादर केलेल्या मागणीची दखल घेत तातडीने संबंधित विभागाशी चर्चा करू, असं आश्वासन दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वसई-विरारमधील भूमिपुत्रांच्या सांस्कृतिक विकासाला दिशा देणाऱ्या या प्रस्तावाकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.
आज विरार येथे पालकमंत्री श्री गणेश रामचंद्र नाईक साहेब यांचा जनता दरबार होता. या जनता दरबारामध्ये प्रामुख्याने आम्ही प्रथमतः आगरी, कोळी, आदिवासी अशा तिन्ही समाजाकरता विभक्त एक समाजभवन, वेगवेगळे समाजभवन निर्मिती व्हावेत, जेणेकरून आदिवासी, आगरी आणि कोळी ह्या तिन्ही समाज वेगळी असली तरी परंपरामध्ये वेगवेगळ्या पण आहे, त्याकरता तिन्ही समाजाला वेगवेगळे भवन निर्मिती व्हावी याची मागणी केली. कारण वसई विरारमध्ये सरकारी जमिनीवर मोठ्या प्रमाणात भूमाफियांनी अतिक्रमण केली आहेत आणि ही अतिक्रमण हटवण्यामध्ये सर्व प्रशासन अगदी फेल जात आहे. म्हणून ज्या ज्या भूखंड असतील त्यावर आम्ही अशी मागणी केली का इथे असलेले आगरी, कोळी, भूमिपुत्र आणि आदिवासी ह्या समाजाकरता वेगवेगळे समाजभवन निर्मिती व्हावी, जेणेकरून जागा राखून राहील आणि समाजाला एकत्र जमण्याकरता एक नवीन संधी भेटेल. ह्या आमच्या मागणीवर माननीय गणेश नाईक साहेब यांनीसुद्धा सकारात्मक प्रतिसाद देऊन आम्हाला आश्वासन केले आहे की या संदर्भात तातडीने दखल घेऊन समाजभवन निर्मितीकरता आश्वासन दिले.